हाय, आज आम्ही इल्लो मुंबईवरून साताऱ्याक. सकाळी रात्री आम्ही मुंबईवरून 11:15ची गाडी पकडलो आणि साताऱ्या गेलो, 4:45ला पोहोचलो आणि 5:15 वाजता आम्ही माझ्या नंदेच्या घरात इलो. म्हणजेच साताऱ्यामध्ये करंजे नाकाच्या इथे त्यांचं घर असा, थंय आम्ही इलो. आणि माझो घोव असा ह्यो आणि ह्यो असा माझो दिराचो चील. आणि आज आम्ही माझ्या नंदेकडून आता आम्ही दुपारी 3 वाजले, आता आम्ही चाललो सातारा स्टँडवर आणि सातारा स्टँडवरून आम्ही जातलो माझ्या सासरी जातलय मी. म्हणजे कोरेगावमध्ये खिरकंडी छोटा गाव असा खेडेगाव, त्या गावात जातलो. आणि आज स्पेशल म्हणजे काय असं बेंदूर, म्हणजे आपल्या मालवणात नाही जास्त होत, पण सातारा साईडला घाटावर साईडला हा बेंदूर हा स्पेशल सण असतो. हा जो बेंदूर सण आहे ना, हा आपल्या मालवण कोकणात त्या साईडला नाही जास्त होत. इथे सातारा साईडला म्हणजे ह्यो सण जास्त साजरा केला जातो. स्पेशली म्हणजे घाटावरच होतो ह्यो सण. आणि त्या दिवशी स्पेशल स्पेशल म्हणजे इथे पोळ्या पुरणपोळी केली जाते त्या सणाच्या दिवशी. तर चला आपण बघूया माझं सासर मी तुम्हाला जरा तिकडचा निसर्ग दाखवायचा आम्ही थंयसर प्रयत्न करू.
A few moments later.
आता आम्ही इलाव सातारा स्टँडवर आणि आता आमची गाडी लागली सातारा दहिवडी. आम्ही चाललो आता कोरेगाव, म्हणजेच माझ्या सासरी चाललो. आम्ही 3 वाजल्यापासून स्टँडवर येऊन बसलो, तर आता आम्हाला 3:30 वाजले. आमका 3:30 वाजता बस भेटली असा. आता आमका सातारा दहिवडी बस भेटली आहे. आता आम्ही चाललो कोरेगावात. मग कोरेगावावरून आम्ही खिरकंडी तिथून रिक्षा करून जातो, कारण गाडी भेटणं कठीण असतं तिकडे खेडेगाव असल्यामुळे. मग आपण आता भेटूया तिकडे खिरकंडीत गेल्यावर.
काहीतरी उद्योग करतोय शुभम, खिडकी उघडण्याचा प्रयत्न करतोय, कारण खिडकीला हेच नव्हतं, हँडल नव्हता. त्याने पेन टाकला आणि पेनाने ते खेचून हँडल ओपन विंडो केलेली आहे.
2,000 years later.
हाय हाय भाऊ, कसं आहेस?
बरं असंच ना. म्हशी कशा आहेत बघा, ह्या आमच्या म्हशी, आमचा हा भाव असा.
कशा दिसतात?
आता आपण आलो असं खिरकंडीत मी पोहोचलेले असे आणि मी आता संध्याकाळच्या टायमाक 7 वाजलेत आता संध्याकाळचे. तर आम्ही आमचा तलाव असा या हैसून असा ह्या तलाव असा मस्त एकदम वाटता.
वाहत असेल चला पुढच्या टोकाला.
आणि हडे पण डोंगर, पवनचक्की खूप भारी वाटता. आणि सगळे लांब म्हणजे दिसता की नाही माहिती नाही तुमका लोकांका, पण ते एक झेंडो दिसता असा.
इथं जरा आहे आपला.
थंय आमचा भवानीचा मंदिर असा. आमच्या गावातले किंवा बाजूचे इतर वाडीतले वगैरे थंय पाया पडाक जातात भवानीच्या डोंगरात. आणि आता आम्ही ह्याचं परिसर आमचं बघू, खिरकंडीचं आमचं इलो मस्त वाटतं, हे गार गार वाटतं, एकदम भारी वाटता. बघा तिकडे एकदम एक बावडी असा, त्या बावडीत झरो असा आणि त्या बावडीचं पाणी आमच्या सगळ्या गावाक नळाच्या मार्फत पोचवला जाता.
विहीर आहे. ह्या विहिरीच्या माध्यमातून आमच्या गावाला पूर्ण पाणी पुरवठा केला जातो. आणि हा तलाव आहे. हा तलाव अक्षरशः मे महिन्यामध्ये ना खूप खाली जातो, म्हणजे याचं पाणी कमी आहे, कमी होतं. आणि आता बघा ना, जूनचा महिना संपला आणि जुलैमध्ये हा एवढा ओसंडून वाहतोय. तिथे पुढे गेलो ना आपण की तिथून पुढून वाहून जातो हा तलाव. एवढं मस्त निसर्ग आहे. आणि संध्याकाळचे 7:30 वाजले, संध्याकाळचे 7 वाजले. खूप छान निसर्ग आहे. आणि ह्या निसर्ग पाहण्यासाठी आम्ही गावी आलो आहोत. आमचं गाव साताऱ्यामध्ये कोरेगाव तालुका आहे, त्याच्यामध्ये खिरकंडी एक छोटंसं गाव आहे आणि ते भवानी मातेचं मंदिर आहे. तिकडे आमच्या गावाचं देऊळ आहे वरती, भवानी माता म्हणून देऊळ आहे, ते देऊळ आहे त्याच्यावरती. आणि हा एवढं निसर्गरम्य वातावरण आहे, खूप छान आहे.
पुढचं आम्ही दाखवूच तुम्हाला, अजून बरंच काय आहे इकडे फिरण्यासारखं, पण थोडं इथे डोंगर आणि झाडी वगैरे जरा थोडी कमी आहे, म्हणजे आपल्या कोकणापेक्षा तर आपल्या कमी असा ह्या माका जाणवता. बघा ह्या तलाव मस्तपैकी पूर्ण भरलेला असा आणि उन्हाळ्यात येतो ना पूर्ण आटलेला असता, पण आता भारी वाटतं एकदम. पावसामुळे ना भरपूर भरलेला असा तलाव आणि अक्षरशः हे अजून वाहता, पण आता 2 दिवस थोडा पाऊस कमी झाल्यामुळे थोडस कमी आहे. बघा मगाशी मी तुमका थैसून दाखवलेलं थोड्या उंचावरून, आता बघा ह्या मी थोडं जवळ इलय, पूर्ण तलाव भरलेला असा, पूर्ण एकदम फुल झाला असा, अक्षरशः फुल होऊन ह्या कट्ट्यावरून वाहता पाणी, म्हणजे ह्याच्यात पण जास्त वाहता, पण आता 2 दिवस थोडा पाऊस कमी असा म्हणून, पण मस्त वाटतं, भारी.
अरे बाबा, रात्री ते मस्त जाळ लावला तिकडे हे जर अडवलं.
नाही तर उन्हाळ्यामध्ये तर आम्ही अक्षरशः मे मध्ये इलव ना पूर्ण थकतो, लांबून हापशीवरून हापसून हापसून सगळीजण पाणी भरतो आणि मग कपडे वगैरे धुतो, एवढं पाणी आटलेलं असतं आईचा. तर बघा भारी वाटतं खरंच.